मित्रो, एक प्रसिद्ध म्हण आहे, आपल्याला माहिती आहे का नाही पहा, की नेहमीच आपण तिला दैनंदिन व्यवहारामध्ये वापरतो, ती म्हणजे अरे काय मोगलाई लागून गेली का? आणि ही म्हण कधी आपण वापरतो किंवा हा शब्दप्रयोग आपण कधी करतो हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. आपल्यावरती जास्त अन्याय होतो किंवा कोणी येतं, काही करून जातं आणि आपण त्याला प्रतिकार करू शकत नाही किंवा आपण त्याला काही करू शकत नाही, त्यावेळेस ह्या म्हणीचा वापर केला जातो. अरे काय मोगलाई लागून गेली का? याच शब्दप्रया या शब्दप्रयोगासारखा किंवा ह्या म्हणीसारखा अर्थ आपल्यासमोर आहे. आणि ही म्हण का वापरली गेलेली किंवा मोगलाई म्हणजे काय होती? छत्रपती शिवरायांच्या जन्मा अगोदर एक काळ होता, ज्या काळामध्ये मोगल साम्राज्य होतं आणि ते आपल्यावरती अनन्वय अत्याचार करत होतं. त्यावेळेस त्यांना वाटेल तसं, वाटेल तितकं आणि वाटेल तितक्या वेळा त्या गोष्टी ते करायचे आणि आपण प्रतिकार करू शकत नव्हतो, आपण दुबळे होतो. म्हणून ती म्हण प्रचलित झाली होती की अरे मोगलाई लागून गेली का? असंच हो, आता प्रश्न पडतोय खरंच मोगलाई लागून गेली का? कारण तसंच आहे. राष्ट्रवादी शरद राष्ट्रवादी अजित पवार गटाचा युवक प्रदेशाध्यक्ष सूरज चव्हाण याने छावा संघटनेचे जे कार्यकर्ते होते ते लातूरमध्ये त्यांच्यावरती त्यांना मारण्यात आलं, त्यांना मारहाण करण्यात आली. शेतकऱ्याचा आवाज म्हणून ते आलेली पोरं त्यांच्यावरती झुंडशाहीनं अगदी गुंडागर्दीतून त्यांना मारण्याचा प्रयत्न करण्यात आला. म्हणजे मारण्याचा म्हणजे मारायचा प्रयत्न करण्यात आला किंवा खूप मारलं सुद्धा त्यांना, अक्षरशः लाथाबुक्क्यांनी मारलं. आणि एकच महाराष्ट्रामध्ये पुन्हा एकदा म्हण प्रचलित जी मगाशी बोललो मी की खरंच मोगलाई लागून गेली का? तर ही मोगलाई ही मोगल साम्राज्याची मोगलाई नाही, तर ही मोगलाई आहे उन्मत्त सत्तेची, मिळालेल्या मॅन्डेटची. ज्या वेळेस हा महाराष्ट्रातला माणूस पंधराशे रुपये लाडक्या बहिणींना मिळणारे पंधराशे रुपये आणि त्या पंधराशे रुपयासाठी स्वाभिमान विकतो ना, त्यावेळेस अशी वेळ येत असते. आणि हे साहजिकच आहे. कुठलंही सरकार असू द्या, ज्या वेळेस मान तुम्ही मतदार म्हणून लाचार होता ना, त्यावेळेस तुम्हाला हेच गिफ्ट भेटणार असतं. प्रकरण होतं काय? प्रकरण नेलं कुठं? ज्या माणिकराव कोकाटे यांचा रमी खेळतानाचा व्हिडिओ, त्याचा व्हिडिओ समोर आल्यानंतर ते असं म्हणतायत की मी स्किप करण्यासाठी ऍड होती, तर ते स्किप ऍडचं बटन असतं. हे सर्व कोणालाही समजतं हो. येड्यात नका काढू, आता हुशार लोक झालीत, लोक रोज युट्यूबवरतीच आहेत. स्किप ऍड करून त्या ऍड्सला स्किप करून करून ते लोक हे झाली आणि तुम्ही त्यांना शिकवताय. तुम्ही असं डोकं खाजावताय काय, तिथला बदाम इकडे सेट करताय, इकडचं ते तिकडे ते विरे हे करताय आणि हे सगळं करत असताना आणि पूर्ण तुमचीच दादागिरी. मग तुमच्या प्रदेशाध्यक्ष प्रदेशाध्यक्षाकडे जो सुनील तटकरे जे लातूरच्या दौऱ्यावरती होते, त्यांच्या तिथं सुनील तटकरेंचं खरंच या ठिकाणी मी थोडंसं का व्हायना म्हणजे त्यांच्या सहनशीलतेला मी दाद देईल. कारण ज्यावेळेस ही लोकं आली, सुनील तटकरेंचे बॉडीगार्ड तर होतेच बाजूने, परंतु सुनील तटकरेंनी जे पण ते काही निवेदन देतात ते स्वीकारलं ना.
ही लोकं उगाच मोठी होत नसतात, त्यांच्यात काहीतरी नम्रता असते ना. पण हे जे त्यांच्या खालची जी लोकं असतात ना, हे अत्यंत म्हणजे स्वतःला शहाणी समजणारे आणि एक आ- आक्रस्तारा आक्रस्थाळपणा करणारी लोकं असतात. त्यातलाच हा सूरज चव्हाण. मग ह्याने केलं काय, ज्यावेळेस ते पत्ते घेऊन आले, ठीक आहे निवेदन होतं ना, शाही तर अंगावर टाकलेली नव्हती, कुठल्या प्रकारे घोषणा तर त्यांच्या विरोधात दिलेल्या नव्हत्या, कुठल्या प्रकारे शिवेगाळ तर त्यांना केलेली नव्हती, ते दिसतही नाही त्या व्हिडिओमध्ये, त्यामुळे ते झालंच नव्हतं. आणि ज्या वेळेस तिथून ती लोकं बाहेर पडली, बाहेर पडल्यानंतर या सूरज चव्हाण आणि त्याच्या गँगला जो राग आला आणि तो राग त्याला अनावर झाला, म्हणून त्याने त्या स- अ, जे घाडगे पाटील होते, छावा संघटनेचा जो जे काही कार्यकर्ते होते त्यांना मारहाण करण्यात आली. बरं, नुसती मारहाण होती का, तर लाथाबुक्क्यांनी मारहाण आणि व्हिडिओ काढताय बिनलाजासारखे संपूर्ण महाराष्ट्रात ते प्रदर्शित होत आहेत. म्हणजे कुठं नेऊन ठेवला महाराष्ट्र, हा प्रश्न तुम्हाला नेहमी रोजच विचारावा लागतोय का? आणि या सगळ्याला कारणीभूत आहे आपल्या महाराष्ट्राचा गृहमंत्री देवेंद्र फडणवीस. गृह खातं तुम्हाला झेपत नाही, तुम्ही दुसऱ्या कोणाला तरी देऊन टाका. कॅपेबल माणूस जो असेल तो संपूर्णपणे महाराष्ट्रातल्या कायदा सुव्यवस्थेवरती लक्ष ठेवून असेल त्याला द्या. तुम्ही राज्याचे मुख्यमंत्री आहात, तुम्ही मुख्यमंत्री म्हणून मिरवा, परंतु महाराष्ट्रात असल्या गोष्टी घडतात ना त्यावेळेस यांच्यावरती ऍक्शन घ्या ना, क्विक ऍक्शन घ्या, लगेच पत्रकार परिषद घ्या आणि त्यांना झापा ना. काय कमी आहे तुमच्याकडे? आज काय तुम्हाला लोक लागतायत? तुमच्याकडे स्वतः एकशे सदतीस आमदार आहेत भाजपचे, आणि तुम्ही स्वतः जर स्टँड नाही घेतला, तुम्ही स्वतः जर याच्याकडे दुर्लक्ष केलं तर हे असंच घडत राहील. उद्या कोणी उठेल, आंदोलन करायची का नाही? लोकशाहीचाच गळा दाबताय तुम्ही. काय कराय, निवेदन द्यायचं का नाही? जर तो मंत्री आम्हाला शेतकरी म्हणून नकोय तर शेतकऱ्यांच्या उरावर त्याला का बसवला गेलेला आहे? हे सगळ्यात वाईट गोष्टी आहे आणि ह्या गोष्टीचा कुठे ना कुठेतरी विचार करायला पाहिजे. सूरज चव्हाणला अजितदादांनी बोलावून घेतले, आता अजितदादा त्याला झापझाप झापतील. पण कसं होतं माहितीये का, अजितदादांची प्रतिमा सुद्धा चांगली आहे, म्हणजे तशी शेतकऱ्यांप्रती चांगलीच प्रतिमा त्यांची, म्हणजे कधीही कोणाचे निवेदन वगैरे असले तर गाड्या वगैरे थांबवून ते घेतात, त्याला दाद देतात. पण त्यांच्या अंडर हे काम करणारे लोक अक्षरशः सूरज चव्हाणने अजित पवार गटाची जी काही प्रतिमा आहे ती पूर्णपणे मलिन केलेली आहे. त्याच्यामुळं त्याचा युवक अध्यक्ष जो काही आहे त्याचा राजीनामा घ्यावा. अशा लोकांची कुठल्याही पक्षाच्या कार्यकारिणीत काहीही गरज नसते. वेळ इतका इतकं वाईटपणा वागून काही उपयोग नव्हता. ज्या पद्धतीने सूरज चव्हाणनी हे जे केलं त्याची शिक्षा त्याला भेटली पाहिजे, त्याच्यावरती गुन्हा नोंद झाला पाहिजे. नाहीतर महाराष्ट्रामध्ये अशी रोज वेगवेगळ्या घटना घडतील. तुमचं काय मत आहे, तुमची काय मागणी, नक्कीच कमेंट्स बॉक्समध्ये व्यक्त व्हा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.